आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
जळगाव शहरामध्ये इच्छादेवी चौफुलीच्या पुढे रिलायन्स मॉलजवळ मेहरूणकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला स्कार्फ विक्रेते, रग तसेच थंडीचे स्वेटर विक्रेते यांनी अनधिकृतपणे दुकाने थाटली असून या ठिकाणी ग्राहकांची प्रचंड गर्दी होत असल्याने राष्ट्रीय महामार्गावर जाम लागत आहेत. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना प्रचंड प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. तरी याबाबत महानगरपालिका तसेच एम I D C पोलिसांनी लक्ष देऊन या ठिकाणी असलेली अनधिकृतपणे स्वेटर विक्रेते तसेच थंडीची रग विक्रेत्यांची दुकाने त्वरित हलवावीत अशी मागणी आता जनतेमधून होत आहे. News marathi fifteen, Jalgaon.
ठळक बातमी, विचार नवीन.